कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये 9 उमेदवार आहेत, त्यापैकी एक आहेत शकील सावंत, जे अपक्ष म्हणून या निवडणुकीला सामोरे जात आहेत. कोकण प्रादेशिक पक्षाने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये नक्की ते काय करू इच्छितात हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. शकीलभाई, तुमचं my कोकणमध्ये स्वागत आहे. तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे, काय पार्श्वभूमी आहे तुमची? राजकीय वारसा आहे का तुम्हाला? तुम्ही निवडणुकीमध्ये का उतरलात?
विकास नाही झालाय. आज कोकणाचा विकास नाही झालाय. कोकणामध्ये एवढा पाऊस पडतो, मग पाणी कुठे जातं? का मार्च एप्रिल मेला पाणी नाही आहे? आज पाण्याची एवढी टंचाई आहे की पिण्याचे वांदे झालेत पाण्याचे. आज तुम्ही सरकारी हॉस्पिटल बघा जाऊन, काय परिस्थिती आहे सरकारी हॉस्पिटलची बघा. रस्ते तर झालेच नाही आहेत. मुंबई गोवा हायवे आज 14 वर्ष बनतोय, तर विद्यापीठ नाही आहे. आज तुम्ही एक मुलावर 10 लाख रुपये संपून 10,000ची नोकरी नाही भेटत आहे. इंडस्ट्रीज नाही येत आहेत. जे काय 2-4 इंडस्ट्रीज आहेत तेवढेच. आपण का नाही मग अगर आपल्याला इंडस्ट्रीज येत नाही, मग आपण का नाही इथं एक टुरिझम चांगलं हब करायचं? जसं गोवा आहे, आपल्याकडे चांगले बीच आहेत, आपण करू शकतो. म्हणून लक्षात ठेवा, ह्यावेळी तुमच्याकडे एक चांगली संधी आहे. 5 वर्षामध्ये एकदा संधी येते. मी इंडिपेंडंट उभा आहे, शकील सावंत, माझी निशाणी माईक आहे. ह्यावेळी तुम्ही माईक 9 नंबर बटनवर प्रेस करा आणि कोकणाचा आपण सर्वांना मिळून विकास करायचा.
हे बघा, कुठल्याही निवडणुकीमध्ये जेव्हा वेगवेगळे पक्ष असतात तर त्यांची एक यंत्रणा असते. ते प्रचाराची जी मोहीम आहे ती अतिशय जबरदस्त पद्धतीने राबवतात. प्रचाराची मोहीम राबवताना तुम्हाला काय अडचणी जाणवल्या, काय रिस्पॉन्स आला?
बघा, मी तर ऑथेंटिक इलेक्शन लढतोय. ते जे पक्ष मोठे पक्ष आहेत, बरेच वर्षापासून आहेत पक्ष, नेते पण बरेच वेळा निवडून आलेले आहेत, पण कोकणासाठी काय केलं नाही. माझं इलेक्शन जे मी लढतो आहे कोकणाच्या विकासासाठी आणि एक ऑथेंटिक इलेक्शन लढतोय मी. आणि हा संदेश पुऱ्या जगाला जाणार की शकील सावंत एक ऑथेंटिक इलेक्शन लढून निवडून आला. तुम्ही बघा, आजपर्यंत तुम्ही गावगाव फिरा, आज मुलांना 10वी नंतर 11वीला यायला गावातनं शहरात यायला लागतं, ते पण त्यांच्याकडं बसचे पैसे नाही आहेत. ही परिस्थिती आपली आहे. म्हणून आपल्याला त्यांच्यापर्यंत पोचायचं आहे. एक कॉल सेंटर नंबर करायचा आहे आपल्याला. तो कॉल सेंटर नंबरवर आपण ते आम्हाला डायल करू शकतो आणि त्याच्यावर आपण त्यांना काउन्सिलिंग करू शकतो आणि त्यांना चांगल्या प्लॅटफॉर्मवर आपण टाकू शकतो.
हे बघा, 14 लाखांपेक्षा जास्त मतदार या लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. 6 विधानसभा क्षेत्र आहेत या एकूण लोकसभामध्ये. तर या लोकांपर्यंत तुम्ही कशा प्रकारे पोहोचताय? तुमचा रीच कसा होतोय त्यांच्यापर्यंत?
सोशल मीडिया, आम्ही तर STतनं तर प्रवास करतोय आणि सर्व जितके पण ST stand आहेत, मग ते रत्नागिरी असो, संगमेश्वर असो, राजापूर असो, चिपळूण असो, सर्व ST स्टँडवर आम्ही जातो आणि ज्या गाड्या जातात त्या गाड्यामध्ये आम्ही जाऊन प्रचार करतो आणि लोकांना सांगतो. आणि ते आपले जेवढे पण पॅम्पलेट आहे या आपण जे बोलतोय ते गावापर्यंत पोचतोय आणि सोशल मीडिया आणि न्यूजपेपरच्या माध्यमातून आम्ही पोचतोय त्यांच्याकडं.
तुम्ही ST स्टँडवर जाऊन प्रचार करताय म्हणालात, तुमचे व्हिडिओज पण खूप व्हायरल झाले. ही वेगळी कल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
माझे वडील स्वतः कंडक्टर होते रत्नागिरी डेपोला, तर आम्हाला माहिती आहे की गरिबी काय असते आणि आम्ही त्याच्यातनं आलेलो आहे. तर मी विचार केला की नाही, आपल्याकडे जास्तीत जास्त पब्लिक कुठं असतं आणि शहरामध्ये गावातनं पब्लिक कुठं येतं, ते ST stand. Konkan रेल्वेला नाही जाणार, कोकण रेल्वेला सरळ मुंबईला जातील आणि मुंबईतनं इथं येतील. म्हणून जास्तीत जास्त जो वापर आहे तो STचा होतो. तर माझ्या डोक्यामध्ये ते आलं आणि मी त्या हिशोबाने गेलो.
तुमच्यावर आक्षेप असे घेतले जात आहेत की तुम्ही BJPला मदत करताय, त्यांच्यासाठी तुम्ही निवडणुकीमध्ये उभे आहात, हे खरं आहे का? म्हणजे महायुतीला?
एकदम चुकीचं आहे. मी कोकणाच्या विकासासाठी उभा राहिलोय ना, मी कोणाला सपोर्ट करायला उभा राहिलोय. मला BJPची पण मतं पडतील आणि मला शिवसेनाची पण मतं पडतील आणि हे तुम्हाला 4 जूनला रिझल्ट दाखवणार कोकणाची जनता. जे तुम्ही आजपर्यंत काय केलं नाही आहे, तुम्ही सांगितले की शिवसेना म्हणतात की आमचा कोकण आमचा बालेकिल्ला, मग बालेकिल्ल्याच्या मुलांसाठी तुम्ही काय केलं ते मला सांगा. तुम्ही आजपर्यंत काही नाही केलं. एवढा पाऊस पडून पण तुम्ही डॅम नाही बनवू शकत, गावगाव पाणी नाही देऊ शकत, रस्ते नाही देऊ शकत, एक विद्यापीठ नाही बनवू शकले रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गमध्ये. तुम्ही ह्याच्या पुढे काय करणार आहे? खाली मतदान असतं, इलेक्शन असतं, तरी तुम्ही येता, सभा घेता आणि निघून जाता. आता कोकणाची जनता हुशार झाली आहे, सोशल मीडिया गावगाव पोचलेलं आहे, त्यांना सर्व माहिती आहे चांगलं काय आणि खराब काय. आणि ह्यावेळी कोकणाची जनता चांगला धडा शिकवणार जेवढे पक्ष आहेत त्यांना, आणि हा इंडिपेंडेंट कॅन्डिडेट शकील सावंतला निवडून देणार.
शकील भाई, तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन आहे, तुम्ही पोलीस प्रोटेक्शन घेऊन प्रचार करताय, काय कारण आहे बरं? कोणी धमकी दिली तुम्हाला?
असे धमक्या बऱ्याच आल्या मला आणि व्हायरल मेसेज झाला होता. तर मग आम्ही SP साहेबांना कंप्लेंट केली आणि SP साहेबांना आम्हाला एक गार्ड दिला.
आता मला सांगा की तुम्ही जेव्हा लोकांच्या दारापर्यंत जाताय तेव्हा ते काय सांगतायत तुम्हाला, लोक काय बोलतायत तुम्हाला, आणि या सगळ्या मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल? दोन प्रश्न आहेत, एकत्र सांगा.
लोकांना बदलाव पाहिजे, 100% लोकांना बदलाव पाहिजे. लोक वैतागली त्यांच्यापासून आणि लोकांना माहिती आहे की हे घोषणा करतात, त्या घोषणावर कधी अंमल करत नाही.
मत घेतात आणि जाऊन तिकडे मुंबईला जाऊन आपल्या बंगल्यामध्ये बसतात. म्हणून ह्यावेळी एकच आवाहन करतोय की शकील सावंतला माईक बटन नंबर 9 ह्याला दाबा आणि कोकणाचा विकास आपण सर्वांना मिळून करायचं आणि पुऱ्या जगाला दाखवायचं की कोकणी लोक किती हुशार आहेत. पण ह्यावेळी 100% कोकणाची जनता ना विनायक राऊतला चूज करणार ना राणेला चूज करणार, ते खाली शकील सावंतलाच मतं करणार आणि प्रचंड मतांना मला निवडून देणार.
हा कॉन्फिडन्स का आहे?
कारण की लोकांना बदलाव पाहिजे. विकास झाला नाही. 5 वर्ष आधी सोशल मीडिया इतकी ॲक्टिव्ह नव्हती, आता सोशल मीडिया लय ॲक्टिव्ह आहे आणि लोकांना माहिती आहे काय चांगलं आणि काय खराब.
धन्यवाद. हे होते शकील सावंत, ज्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की लोकांना बदल हवा आहे आणि या बदलासाठी मी या निवडणुकीमध्ये उभा आहे आणि मला विश्वास आहे की यंदा लोक मला निवडून देतील. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.